जय महाराष्ट्र मित्रांनो, देशभरात निवडणुकीची धामधूम सुरू असताना सरकारकडून आलेल्या एका निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. घरगुती आणि व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीबाबत महत्त्वाची अपडेट समोर आलेली असून यामुळे ग्राहकाच्या खिशावर या महिन्यात ताण येणार नाही. तर घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत स्थिरता कशा प्रकारे आहे ते आपण जाणून घ्या. एक मे रोजी घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीविषयी झालेल्या अपडेटनुसार सरकारने याच्या किमतीत कोणतीही वाढ केलेली नाही. गेल्या काही महिन्यापासून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत चढ उतार होत असल्याने ग्राहकांवर त्यांचा परिणाम झाला होता. मात्र यावेळी सरकारने घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीतही कोणतीही वाढ न करता स्थिरतेचा मार्ग अवलंबिला आहे. तर नऊ मार्च रोजी सरकारने घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती दोनशे रुपयांनी कमी केल्या होत्या. त्यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळालेला होता. आता पुन्हा घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणतीही वाढ न झाल्याने ग्राहकांच्या खिशावर आणखी एक महिन्याचा ताण येणार नाही. तर मित्रांनो, घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीबरोबरच व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीतही स्थिरता आणण्यात आलेली आहे. एप्रिल महिन्यात व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत घट झाली होती. त्यानंतर आलेल्या या अपडेटनुसार व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणतीही वाढ करण्यात आलेली नाहीये. तर व्यावसायिक गॅस सिलेंडरचा वापर अनेक उद्योग आणि व्यवसाय करतात, त्यामुळे या किमतीतील स्थिरतेमुळे या क्षेत्रांनाही दिलासा मिळालेला आहे. किमतीत वाढ न झाल्यास त्यांचा परिणाम उत्पन्नाच्या किमतीवर होतो आणि त्यामुळे ग्राहकांवर त्याचा परिणाम होतो. मात्र यावेळी अशा परिस्थितीपासून वाचता आला आहे. तर देशभरात निवडणुकीच्या धामधुमीत गॅस सिलेंडरच्या किमतीविषयी ही अपडेट ग्राहकांना मोठा दिलासा देणारी ठरलेली आहे. निवडणुकीच्या काळात किंमत वाढल्याच्या बातम्या येत असतात, परंतु यावेळी गॅस सिलेंडरच्या किमतीत स्थिरता आणलेल्या ग्राहकांसाठी ही मोठी निराशा टळलेली आहे. निवडणुकीच्या काळात महागाईचा मुद्दा नेहमीच गाजतो. अशा वेळी गॅस सिलेंडरच्या किमतीत स्थिरता असल्याने सरकारने एक प्रकारे ग्राहकांना दिलासा दिलेला आहे. किंमत वाढीच्या चर्चेपेक्षा या निर्णयामुळे ग्राहकाच्या मनात ही सरकार त्यांच्याबरोबरच आहे अशी भावना निर्माण केली गेलेली आहे. तर गॅस सिलेंडरच्या किमतीत स्थिरता आणलेल्या ग्राहकाच्या खिशावर ताण येणार नाही. त्याप्रमाणे घरगुती आणि व्यावसायिक दोन्ही प्रकारच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणतीही वाढ न करता सरकारने ग्राहकांचा विश्वास संपादन केलेला आहे. निवडणुकीच्या धामधुमीत आलेल्या या निर्णयामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळालेला आहे आणि त्यांना सरकारची विश्वासार्हता वाटत आहे. तर मित्रांनो, या महिन्यात घरगुती गॅस सिलेंडरचे दर हे काहीच वाढले गेलेले नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.